नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आपण कसं जगावं याचं मर्म सांगणारी आजची ही रचना. चला तर मग ऐकूयात आज दर्पण. जसे असावे तसे दिसावे हीच कहाणी दर्पण सांगे. नका पांघरू कधी मुखवटा, खरीच प्रतिमा जना दिसू दे. कोसळणाऱ्या धबधब्यापरी निखळ निरागस हास्य असावे. नको बांध अन नको कुंपणे, मुक्तपणाने वाहत जावे. बाह्य रंग हे क्षणिक फसवे जरी वाटती लुभावणारे, अंतरातले रूप देखणे अनंत आणिक चिरटिकणारे. नको दिखावा नको मुलामा, नितळ निर्मळ मन सजवावे. सहज मोकळे निसर्ग जीवन जगत रहावे आनंदाने. अहो नको दिखावा नको मुलामा, नितळ निर्मळ मन सजवावे. सहज मोकळे निसर्ग जीवन जगत रहावे आनंदाने, जगत रहावे आनंदाने. काय मंडळी, जगताना असंच? आम्हाला नक्की कळवा.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.